छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे आणि मंचावर विराजमान झालेले सर्व आमचे पुरंदर हवेलीचे आपले दैवत कार्यसम्राट आमदार विजयबापू शिवतारे, सन्माननीय महिला आघाडीच्या नेता ममताताई शिवतारे लांडेजी, त्याचबरोबर उपस्थित असलेले मंचावर सर्व नगरसेवकाचे उमेदवार आणि माझ्या समक्ष बसलेले सर्व हिंदू मातांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, आजच्या ह्या निवडणुकीच्या प्रचारार्थ सभेमध्ये आपण ज्या बहुसंख्येने उपस्थित राहिलेले आहात, हे चित्र पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने समोरच्या लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली असणार यातमध्ये शंका नाही. आपण सर्वजण बापूंवर प्रेम करणारे खऱ्या अर्थाने शिवसैनिक आहात. येऊ घातलेल्या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण कोणाला आणि का मतदान करायचं हे निश्चितपणे ठरवलेलं आहे. हे तुमच्या उपस्थितीवरून निश्चितपणे जाणवत आहे. बापूंनी काय केलेलं आहे? सगळ्यात पहिल्यांदा आपल्या फुरसुंगी आणि उरुळी देवाची या दोन्ही गावांना जर पुणे महानगरपालिकेच्या मगरीच्या तोंडामधून जर कोणी बाहेर काढलं असेल तर ते कोण आहे? विजय बापू शिवतारे सन्माननीय आहेत. आपल्या फुरसुंगी आणि उरुळी देवाची मध्ये जो भरमसाठ जिजिया कर घेतला जात होता, 12 पट कर घेतला जात होता, हा कर आपल्याला खऱ्या अर्थानं सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबाला अजिबात परवडत नव्हता. सर्वजण ह्या कराच्या पोटी त्रस्त होते आणि ह्या आपल्या त्रासातून जर आपल्याला बाहेर कोणी काढलं असेल तर ते एकमेव आपले कार्यसम्राट आमदार आहेत, ते म्हणजे विजय बापू शिवतारेजी. आपण का इथे जमा झालेलो आहेत? आपल्याला या फुरसुंगी आणि उरुळी देवाची मध्ये जर विकासाची नांदी कोणी या गावामध्ये राबवली असेल, आतापर्यंत अनेक आमदार होऊन गेलेत, अनेक खासदार होऊन गेलेत, अनेक नेते इथे येऊन गेलेत, वेगवेगळी आश्वासनं दिलेली आहेत, परंतु बापू जे बोलतात ते करतात आणि जे बोलत नाही ते नक्कीच करतात. डायलॉग माहिती आहे का हिंदी पिक्चर मधला? जो मैं बोलता हूं वो करता हूं और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता हूं. आणि त्या डायलॉग प्रमाणे बापूंचं कर्तव्य आणि कर्तृत्व असतं. आणि म्हणून समोरच्या भल्या भल्यांना बापूंचं नाव घेतलं की घाम फुटल्याशिवाय राहत नाही.
आपण बापूंच्या मागे का खंबीरपणे उभे राहायचंय? बापूंचं स्वप्न काय आहे? बापूंचं स्वप्न आहे फुरसुंगी आणि उरुळी देवाचीचा अतिशय चांगल्या पद्धतीने विकास करायचा आहे. फुरसुंगी आणि उरुळी देवाची अशा पद्धतीची नगर परिषद बनवायची आहे की भविष्यामध्ये पूर्व पुणे महानगरपालिका बनेल, अशा पद्धतीचं स्वप्न बापूंचं आहे. नवी मुंबई ज्या पद्धतीने आहे, नवी दिल्ली ज्या पद्धतीने आहे, तशा पद्धतीने नवीन पुणे महानगरपालिका बनवण्याचा एक अतिशय ड्रीम प्रोजेक्ट बापूंचा आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी बापूंच्या स्वप्नाला साथ द्यायची आहे. मित्रो, बंधूंनो आणि भगिनींनो, आपण नेता निवडताना आपण निश्चितपणे योग्य तो नेता निवडलेला आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. आपण नेता म्हणून बापूंना निवडलेला आहे. बापू म्हणजे फक्त आमदार नाही. आपण आपल्या कुटुंबामध्ये जो सर्वश्रेष्ठ कर्तबगार, कर्तृत्ववान असतो त्याच व्यक्तीला बापू म्हणतो. कोणाला बापू म्हणतो का? कोणाला पण भाऊ म्हणतो, कोणाला दादा म्हणतो, पण बापू आपण कुटुंब प्रमुख व्यक्तीलाच म्हणतो. आणि बापू सुद्धा नेहमी म्हणतात, मी काय आमदार नाही, मी तुमचा कुटुंब प्रमुख आहे. आणि कुटुंब प्रमुखाला ज्या पद्धतीने कुटुंबामधील प्रत्येक व्यक्तीची काळजी असते, कोण कमी आहे कोण जास्त आहे, मग जिकडं कमी आहे, ज्या मुलाला ज्या सदस्याला काहीतरी कमी पडतंय तिकडं जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न हा कुटुंब प्रमुख करत असतो. आणि म्हणून बापूंनी या गावामध्ये 650 कोटी रुपयाचे आतापर्यंत कामं केलेली आहेत. कुणाचंही काम नाही, खायचं काम नाही. एवढं काम जर कुठल्या नेत्यांनी केलं असेल तर त्यांना इथं येऊन बोलण्याचा अधिकार आहे, अन्यथा अजिबात नाही. माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला एकच विनंती करतो, येऊ घातलेल्या 2 डिसेंबर 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बापूंनी जे शिलेदार उमेदवार म्हणून आपल्या समक्ष उभे केलेले आहेत ते सर्व शिलेदार, ते सर्व उमेदवार बापूंच्या विचारांचे आहेत. आपल्या अतिशय लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेच्या विचारांचे उमेदवार आहेत. आणि म्हणून कार्य करणं हेच आम्ही व्रत बापूंच्या बरोबर स्वीकारलेलं आहे. आम्ही जनसेवा करणार आहोत, नगरसेवक नव्हे, आम्ही जनसेवक बनणार आहोत. आणि जे जे बापूंचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याचा आम्ही सर्वच जण या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. सर्व उमेदवार, तुम्ही सर्व उमेदवारांचे नाव जाणत आहात, मी त्याचा उल्लेख करण्याची गरज नाही, परंतु आपला उमेदवार एकच आहे, तो म्हणजे धनुष्यबाण. कुठलं चिन्ह? आणि ते उमेदवार धनुष्यबाण आहे असं समजून प्रत्येकाने येत्या 2 तारखेला त्या ठिकाणी धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने आम्हा सर्वांना विजयी करा आणि बापूंचं स्वप्न साकार करण्यासाठी त्या सभागृहामध्ये पाठवा. मी आपणास या व्यासपीठावरून एक खात्री देतो की बापूंनी त्या ठिकाणी धारण केलेलं स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वच नगरसेवक आणि नगराध्यक्ष नात्याने मी सुद्धा त्या ठिकाणी कटिबद्ध असणार आहे. हे निश्चितपणे व्रत आम्ही धारण करत आहोत आणि येत्या 5 वर्षामध्ये बापूंच्या स्वप्नामधील नगर परिषद बनवण्याचा तुम्ही आणि आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
या सभेसाठी प्रभाग क्रमांक 1 व प्रभाग क्रमांक 2 मधील भारतीय जनता पक्षाचे.